नमस्कार मंडळी, आषाढ महिना चालू झालेला आहे. बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस पडत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गूळ आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून मस्त खुसखुशीत अशा कापण्या बनवणार आहोत, त्याही पारंपरिक पद्धतीने. कापण्या कडक किंवा वातड होऊ नयेत, त्या तयार होताना एकदम खुसखुशीत अशा व्हाव्यात यासाठी भरपूर अशा मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कापण्या बनवण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी कापण्या बनवत असाल तर अजिबात बिघडणार नाहीत. अजून जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला आता सुरुवात करूयात. कापण्या बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा आपल्याला गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी अर्धा कप पाण्यामध्ये पाऊण कप गूळ घातलेला आहे. इथे आपल्याला पाणी उकळून घ्यायची गरज नाही, फक्त गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि चमच्याने सतत ढवळत ढवळत यामधला गूळ व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा. इथे मी एकदम बारीक चिरून घेतलेला गुळाचा वापर केला, त्यामुळे गूळ अगदी एक दोन मिनिटातच चांगला विरघळला गेला. आता हे पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे, आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये खडे किंवा थोडासा कचरासुद्धा असतो. मी इथे पाऊण कप गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर थोडंसं गोड आवडत असेल तर एक कप गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण पाण्याचं प्रमाण बरोबर अर्धा कपच ठेवा. चला आता पीठ मळून घेऊयात. इथे बरोबर अडीच कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी मेजरिंग कपने मेजर केलं होतं. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणत्याही एखाद्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने पीठ मोजून घेतले तरीसुद्धा चालेल. पीठ मोजण्यासाठी तुम्ही जे भांडं वापराल त्याच भांड्याने बाकीचेही सगळे साहित्य मोजून घ्यायचे, त्यामुळे तुमचे प्रमाण अजिबात चुकणार नाही. त्यानंतर यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घातलं. बेसन पिठामुळे कापण्या एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. एक चमचाभर कच्ची बडीशेप घातली. मी इथे अख्खीच बडीशेप वापरली आहे, तुम्ही हवं तर पावडर करून घेतली मिक्सरमध्ये तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा सुंठ पावडर घातली आणि अगदी पाव चमचा मीठ घालायचं. त्यानंतर कापण्या मस्त अशा खुसखुशीत होण्यासाठी चार टेबलस्पून तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी हे तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहोत. इथे मी बरोबर चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर एखादा चमचा वाढवू शकता, पण कमी करू नका, कारण त्यामुळे कापण्या चांगल्या खुसखुशीत होणार नाही. तेल दुसरीकडे गरम होतंय तोपर्यंत इकडे सगळी पिठं आपण चांगली मिक्स करून घेऊयात. इथं तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे, या पिठामध्ये घालून घ्यायचं. तेल चांगलंच गरम आहे, त्यामुळे पीठ मिक्स करताना सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्या, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यानंतर हाताला सोसवेल एवढं तेल हे थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित असं पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचं. असं तेल व्यवस्थित चोळून घेतल्यामुळे कापण्या सगळीकडून खुसखुशीत व्हायला मदत होते.
अशा प्रकारे तीन ते चार मिनिट हे तेल मी व्यवस्थित असं पिठाला चोळून घेतलेलं आहे. पीठ हे सगळं व्यवस्थित असं चोळून झाल्यानंतर मुठीने असं दाबून बघितलं तर त्याचा मुटका वळला जातोय, म्हणजेच इथे तेलाचं मोहन घालण्यासाठी घेतलेलं प्रमाण जे आहे ते अगदी योग्य आहे. आता गुळाचं जे पाणी केलेलं होतं त्या पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. अडीच कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप गुळाचं पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे, पण गव्हाच्या क्वालिटीवर सुद्धा ते अवलंबून असतं, त्यामुळे दोन तीन चमचे तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. जास्तीचं जर पाणी लागत असेल तर तुम्ही गुळाचं पाणी करत बसायची गरज नाही, साध्या पाण्यामध्ये कणिक मळली तरीसुद्धा चालेल. बघू शकता अर्धा कप जे पाणी होतं ते सगळं पाणी मी इथे वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जरी अगोदर माहिती असलं तरी एकदम पाणी घालायचं नाही, हळूहळू पाणी हे ॲड करत राहायचं आणि कणिक मळत राहायची, त्यामुळे एकसारखी व्यवस्थित अशी ही कणिक मळली जाते. ही कणिक मला आणखी थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखी दोन ते तीन चमचे पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडं थोडं करून ते सुद्धा पाणी मी घालत आहे. आपल्याला इथे घट्टच कणिक मळायची आहे, जशी आपण पुरीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने एकदम घट्ट अशी कणिक मळायची आहे. उरलेलं सुद्धा सगळं पाणी मी वापरलेलं आहे. अशा प्रकारे बरोबर अर्धा कप आणि वरती तीन चमचे एवढ्या पाण्यामध्ये मी ही व्यवस्थित अशी कणिक मळून घेतली. तुम्हाला सुद्धा ही कणिक मळताना दोन ते तीन चमचे पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. अशा पद्धतीने मी एकदम घट्ट अशी ही कणिक मळून घेतली. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून ही कणिक पाच ते दहा मिनिट मुरण्यासाठी ठेवायची. आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे दहा मिनिटापेक्षा जास्त कणिक भिजण्यासाठी ठेवू नका, नाहीतर ही कणिक थोड्या वेळाने पातळ होण्याची शक्यता असते. सात ते आठ मिनिट मी हे कणिक भिजण्यासाठी किंवा मुरण्यासाठी ठेवलेली होती. आता ती पोळपाटावर घेतली आणि पुन्हा एकदा चांगली मऊ करून घ्यायची. हाताने एक दोन मिनिट चांगली मळून घ्यायची. कापण्या बनवण्यासाठी या कणकेमधून मी तीन गोळे सेपरेट करत आहेत. पीठ मळतानाच आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे नंतर ही कणिक मळण्यासाठी तेल लावायची अजिबात गरज लागत नाही. चपातीला घेतो त्यापेक्षा बऱ्यापैकी मोठा मी गोळा इथे बनवलेला आहे. आता या गोळ्यापासून आपल्याला एक लाटी लाटून घ्यायची आहे. उरलेले दोन गोळे मी बाजूला ठेवले. हा जो पिठाचा गोळा आहे तो सुद्धा व्यवस्थित असा चांगला मळून घ्यायचा, चांगला सगळीकडून एकसारखा करून घ्यायचा आणि मग याची लाटी लाटून घ्यायची. कापण्या बनवण्यासाठी इथे आपण एक मस्त अशी पोळी लाटून घेणार आहोत, त्यावरती खसखस घालून घेणार आहोत. चला आता याची लाटी लाटून घेऊयात. लाटी लाटण्यासाठी पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, तेलसुद्धा लावायची गरज लागत नाही. पण तुम्हाला जर गरज लागत असेल किंवा हे पीठ खाली पोळपाटाला चिकटते असं जर वाटत असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. थोडीशी ही लाटी लाटून झाल्यानंतर यावरती सगळीकडून व्यवस्थित अशी ही खसखस लावून घ्यायची. लहानपणापासूनच कापण्यांवरती लावलेली ही खसखस मला खूप आवडते, दिसायलाच किती छान दिसतं ते बघा.
तेलामध्ये ही खसखस सुटू नये म्हणून त्यावरती व्यवस्थित असं लाटण्याने लाटून घ्यायचं. त्यामुळे कापण्या तेलामध्ये सोडल्यानंतर खसखस जास्त सुटत नाही, अगदी थोडीशी सुटते पण जास्त सुटत नाही. त्यानंतर ही लाटी उलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सगळीकडून व्यवस्थित अशी ही खसखस पेरून घ्यायची. त्यावरून सुद्धा लाटण्याने लाटून घ्यायचं. कापण्याची लाटी लाटताना सगळीकडून व्यवस्थित एकसारखी अशी लाटून घ्यायची, कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी ठेवायची नाही. तुम्हाला जर एकदम कुडूम कुडूम अशा कापण्या हव्या असतील तर ही लाटी थोडीशी पातळ लाटली तरीसुद्धा चालेल, पण जर तुम्हाला मऊसूद अशा कापण्या पाहिजे असतील तर थोडीशी ही लाटी जाड ठेवायची. अशा प्रकारे सगळीकडून व्यवस्थित अशी एकसारखी मी ही कापण्यांची लाटी लाटून घेतली. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एवढ्या जाडीची मी ही लाटी ठेवलेली आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे, म्हणजे आपण भाकरी करतो तेवढी असेल. चला आता याच्या कापण्या कापून घेऊन. कापणी खरं तर कापणीच्याच आकाराची म्हणजेच डायमंड शेपमध्ये असते, फक्त त्याचा आकार लहान किंवा मोठा ठेवू शकता. अशा प्रकारे मी या कापण्या कापून घेतल्या. एक तुम्हाला दाखवते, तुम्ही याची जाडी बघू शकता. अशा प्रकारे मी एका उंड्याच्या कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या कापण्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. कणकेचे जे दोन गोळे उरलेले होते त्या दोनही गोळ्यांपासून मी एकत्र सगळ्या कापण्या बनवून घेणार आहे आणि सगळ्या कापण्या बनवून झाल्यानंतर मग सगळ्या तळून घेणार आहे. तुमच्या जर कापण्यांची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही ताटभर कापण्या बनवून घ्या आणि मग तळा. किंवा जर मदतीला कोणी असेल तर एकाने लाटून घेतले आणि एकाने तळून घेतले तरीसुद्धा चालेल. चला आता आपण कापणी तळायला घेऊयात. कापण्या लाटत असतानाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. कापण्या तळण्यासाठी इथे आपल्याला तेल मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरमसुद्धा नको किंवा कमी जर गरम तेल असेल तर कापण्या नीट तळल्या जात नाहीत. आता यामध्ये कापणीचा छोटासा तुकडा मी घालत आहे. बघू शकता कापणी आपली व्यवस्थित तळायला लागलेली आहे. तेलाचे बुडबुडे लगेच यायला लागलेले आहेत. कापणीचा तुकडा तेलात टाकल्याबरोबर करपला सुद्धा नाही, म्हणजेच कापणी तळण्यासाठी आपलं तेल इथं व्यवस्थित असं मध्यम गरम झालेलं आहे. कापण्या तळतानाचा पहिला लॉट माझा तळून झाला होता, पण मी व्हिडिओ चालू करायला विसरून गेले. आता हा दुसरा लॉट तळताना मी तुम्हाला दाखवत आहे. पंधरा ते वीस कापण्या झाऱ्यावरती घ्यायच्या आणि अगदी अलगद तेलामध्ये सोडून द्यायच्या. पंधरा वीस सेकंद या कापण्यांना धक्का लावायचा नाही. त्यानंतर अगदी हलक्या हातांनी या कापण्या चांगल्या फिरवून घ्यायच्या.
आता जरी एकमेकांना चिकटलेल्या दिसत असल्या तरी जशा ह्या तेलामध्ये सेट होत जातात तसतशा या मोकळ्या होत जातात. कापण्या तळताना नेहमी मध्यम गॅसवरती तळा. गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर कापण्या करपून जातील आणि कमी जर ठेवली तर कापण्या करपून बसतील. बघू शकता अगदी अर्ध्या ते एक मिनिटामध्येच या कापण्या व्यवस्थित अशा तेलामध्ये फुगू लागलेल्या आहेत. आपल्याला कापण्या छान अशा तांबूस रंगांवर तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता एक दीड मिनिटातच कापण्यांचा कलरसुद्धा थोडासा बदललेला आहे. सतत हलवत हलवत या कापण्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. तळण्यासाठी कढईमध्ये कापण्या सोडताना एकदम गच्च भरून अशा सोडू नका, थोडीशी जागा मोकळी ठेवा, त्यामुळे त्या कापण्या आपल्याला व्यवस्थित अशा हलवता येतील. कढईमध्ये कापण्या घालून बरोबर दोन ते अडीच मिनिट झालेले आहेत. बघू शकता कापण्यांना आणखी थोडासा डार्क कलर आलेला आहे. बरोबर तीन ते चार मिनिटांमध्ये कापण्या अशा तांबूस रंगावर तळल्या गेलेल्या आहेत. आता या कापण्या आपण तेलामधून तेल पूर्ण निथळून टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. कापण्या अशा तांबूस कलरवरच काढा, जास्त डार्क होऊ देऊ नका, कारण आपण गुळाचा वापर केलेला आहे. तेलामधून जरी बाहेर काढले तरी याची कुकिंग प्रोसिजर चालूच राहते, त्यामुळे नंतर याला काळपट कलर येऊ शकतो. अशा प्रकारे उरलेल्या सगळ्या कापण्या मी तळून घेतल्या. आषाढामध्येच काय आमच्याकडे कापण्या कायमच केल्या जातात. कापण्या बनवल्या की दुसऱ्या दिवशीपासून कापण्या संपेपर्यंत सगळ्यांचा ठरलेला नाश्ता असतो. गरमागरम चहा आणि चहामध्ये मस्त भिजलेली कापणी. आहा हा हा, काय मस्त दिसतायत या कापण्या. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. मस्त गार झाल्यानंतर या कापण्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. पावसाचे जर दिवस असतील तर डब्याच्या झाकणाला आतमधून एखादा न्यूज पेपर किंवा एखादं कापड लावू शकता. पंधरा ते वीस दिवस या कापण्या आरामात टिकतात. आता यामधली एक कापणी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतपर्यंत किती छान अशी तळली गेलेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे ही कापणी. आमच्याकडे याला आकाड तळणे असे म्हणतात. अशा रीतीने आमचा आकाड तर तळून झालेला आहे. चला आता यामधल्या कापण्या मी एका वाटीमध्ये भरल्या. आता शेजाऱ्यांकडे ही वाटी घेऊन जात आहे. आषाढामध्ये मस्त असा पाऊस पडत असतो, त्यामुळे काहीतरी मस्त तळलेलं चमचमीत असं खाऊ वाटत असतं. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये आवर्जून तळणीचे पदार्थ किंवा थालपीठंसुद्धा केली जातात. थालपीठीचा व्हिडिओ मी अगोदरच माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन व्हिजिट करा. तुमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये कोणते पदार्थ बनवले जातात किंवा तुम्ही आकाड तळायला सुरुवात केली का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Recipe अगदी प्रमाणबद्ध आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी कापण्या बनवत असाल तरी अजिबात चुकणार नाहीत. यासाठी लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. चला मग पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.